नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपण सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ पाहतो की ज्यामध्ये सांगितलं जातं की खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जो पिक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि असं असताना आता शेतकरी बांधवांच्या कमेंट्स आहेत की खरीप पिक विमा दोन हजार बावीस असेल, खरीप पिक विमा दोन हजार तेवीस असेल किंवा रब्बी पिक विमा बावीस असेल किंवा तेवीस असेल तर हा पिक विमा सुद्धा आमच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आणि चोवीसचा पिक विमा जमा होत आहे असं सांगितलं जातं. तर मग अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आता खरीप पिक विमा दोन हजार बावीस असेल, रब्बी पिक विमा दोन हजार बावीस असेल, त्यानंतर खरीप पिक विमा दोन हजार तेवीस, रब्बी पिक विमा दोन हजार तेवीस आणि खरीप पिक विमा दोन हजार चोवीस या सर्व म्हणजे संपूर्ण तीन वर्षांचा वर्षातील पीक विम्याचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांमध्ये पासष्ट लाख शेतकरी बांधव पात्र आहेत आणि या पासष्ट लाख शेतकरी बांधवांना एकूण पंचवीसशे पन्नास कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे, काही जिल्ह्यांमध्ये वाटप पूर्ण झालेलं आहे, तर काही जे काही उर्वरित जिल्हे आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा येत्या एक दोन दिवसांमध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीसचं वाटप हे केलं जाईल. यामध्ये परभणी जिल्हा असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, हिंगोली असेल, अशा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये याचं वाटप सुरू झालेलं आहे. काही जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे आणि काही जिल्हे बाकी आहेत, तर त्यांच्या त्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल. म्हणजेच एकूण पा-, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये खरीप पिक विमा दोन हजार चोवीस साठी पासष्ट लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यानंतर दोन हजार तेवीस खरीप पिक विमा दोन हजार तेवीसचा जर आपण विचार केला तर दोन हजार तेवीसचा पिक विमा हा यापूर्वीच मंजूर झालेला होता, परंतु काही कारणास्तव तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही आणि यासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा खरीप पिक विमा दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला होता, परंतु त्याचं वाटप झालेलं नाही. तर आता ते वाटप दोन हजार पंचवीस मध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते जमा झालेलं आहे, काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. म्हणजे रब्बी पिक विमा दोन हजार तेवीसचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामधील सर्वात जास्तीत जास्त शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत, कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे दहा टक्के नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त रब्बी पिक विमा दोन हजार तेवीसची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, रब्बी दोन हजार तेवीसचा जो पिक विमा आहे तर तो एकशे चौऱ्याऐंशी कोटी त्रेसष्ट लाख रुपयांचा निधी यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि खरीप पिक विमा दोन हजार बावीस ज्या शेतकरी बांधवांचा बाकी राहिलेला आहे, म्हणजे खरीप पिक विमा दोन हजार बावीसचा जो पिक विमा मंजूर झाला होता तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता, परंतु त्यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव हे अपात्र राहिले होते. त्यामध्ये अनेक कारणे असतील तर त्या अपात्र राहिलेल्या म्हणजे उर्वरित शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा दोन हजार बावीसची रक्कम सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता यामध्ये पंचवीस टक्के नुकसान भरपाई असेल म्हणजे पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल किंवा इतर नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर गारपीट, अनेक कारणांमुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं आणि यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पीक विमे दिले जातात. यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा असेल, पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल, त्यानंतर क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांचा पीक विमा असेल, तसेच सरसकट पीक विमा असेल, असे अनेक पीक विमे हे दिले जातात. तर या सर्व पीक विमा विम्यांसाठी खरीप पिक विमा म्हणजे मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर या मराठवाड्यामध्ये एकूण चारशे सात कोटी रुपयांचा निधी हा पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या पूर्व विदर्भात जर विचार केला यामध्ये बुलढाणा, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये सुद्धा लव शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं म्हणजे शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्येच ही रक्कम जमा होत आहे. त्यामुळे तुमचं खातं कोणत्या तुमचं कोणतं खातं हे आधारला लिंक आहे त्या खात्यामध्ये तुमचे पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे आणि पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये दोन हजार बावीस असेल, दोन हजार तेवीस असेल आणि दोन हजार चोवीस असेल या संपूर्ण तीन वर्षांचा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोच करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.